त्र्यंबकेश्वर नगरपरिषद निवडणुकीत राजकीय वातावरण तापत असताना प्रभाग क्रमांक 7 मधून सौ श्रद्धाताई गिरीश लोहगावकर यांनी भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला आहे. उत्पत्ती एकादशीच्या शुभमुहूर्तावर तसेच श्री त्र्यंबकराजाच्या कृपेने त्यांनी अर्ज दाखल करताना कार्यकर्त्यांची उपस्थिती आणि उत्साह पाहायला मिळाला. श्रद्धाताई यांच्या परिवाराचा राजकारणातील भक्कम वारसा लक्षवेधी ठरतो. त्यांचे मोठे दीर श्री पुरुषोत्तम लोहगावकर यांनी त्र्यंबक नगर परिषदेचे नगराध्यक्षपद भूषवताना केलेली विकास कामे, त्यांचा व्यापक जनसंपर्क, नागरिकांशी जुळलेली नाळ आणि कुटुंबाचा सामाजिक प्रभाव या सर्व गोष्टींच्या आधाराने श्रद्धाताई यांनी लोकसेवेच्या दृष्टीने पुढे येण्याचा निर्णय घेतला. प्रभागातील नागरिकांशी सातत्यानं संपर्कात राहून विकासाच्या संकल्पनांना गती देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं त्या अर्ज दाखल करताना बोलत आहेत.
गावकर प्रभाग क्रमांक 7 मधनं इच्छुक उमेदवार आहे मी. आता आगामी कुंभमेळा आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की मला खूप छान काम करायचं आहे. लोकांमध्ये मला लोकांची जी समस्या आहे त्याची हे सॉल्व करायचे आहेत, काय जे असतील ते प्रॉब्लेम सॉल्व करायचे आहेत. बाकी मला खूप छान काम करून सगळ्यांच्या, हो, माझ्या प्रभागातले सगळे माझे मतदार आहेत, ते सगळे माझ्या मागे आहेत. त्यांचा मला खूप सपोर्ट मिळालेला आहे. त्याच्या ते सगळ्यांनी मला खूप.
त्र्यंबक नगर परिषदेची निवडणूक 2 डिसेंबरला होणार आहे. त्या अनुषंगाने माझी लहान भाऊजाई सौ श्रद्धा गिरीश लोहगावकर ही प्रभाग क्रमांक 7मधून भारतीय जनता पार्टीची उमेदवारी करत आहे. गेल्या 4 पंचवार्षिक आम्ही लोकांची सेवा केली आहे. गेल्या पंचवार्षिकला मी जनतेमधून नगराध्यक्ष म्हणून जनतेने मला निवडून दिलं आणि गेल्या 7-8 वर्षामध्ये मी जनतेची खूप सेवा केली. त्र्यंबकेश्वर नगरीचा विकास करण्याचा प्रयत्न केला. कोरोना काळात अनेक गरजू लोकांना मदत केली आणि त्या अनुषंगाने यावेळेस आरक्षण दुसरं पडल्यामुळे 7 नंबर प्रभागामध्ये प्रभागातल्या सगळ्या लोकांनी आम्हाला घरी येऊन सांगितलं की तुमच्या घरातला एक उमेदवार पाहिजे. आम्ही म्हटलं होतं की आम्ही आराम करतो, कोणाला तरी संधी देऊ, पण प्रभागातल्या सगळ्या लोकांची इच्छा होती की कुंभमेळा तुमच्या घरासमोर होणार आहे आणि तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तिथे पाहिजे. म्हणून प्रभागातल्या जनतेच्या आग्रहा खातर आम्ही माझी भाऊजाई सौ श्रद्धा ही उमेदवारी करत आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही त्र्यंबक नगरीच्या विकासासाठी जे काही आम्हाला करता येईल ते सर्वतोपरी आम्ही प्रयत्न करून कुंभमेळ्याच्या निमित्ताने त्र्यंबक नगरीचा सर्वांगीण विकास कसा होईल, विशेष करून कुशावर्त तीर्थावर कुंभमेळा होतो त्या परिसराचा सुद्धा कसा सर्वांगीण विकास करता येईल यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि सातत्याने लोकसेवा करत राहू, हा मी शब्द देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.